आमचे पूर्वज कसे होते? नुसतं म्हणलं, कोण हाय का तिकडं? कुठल्या वाणी आवाजाचा जरा गेन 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 ज्यादा गेन. जरा या बाजूला ताट बसा महाराज. हे वाजले की बारा नव, फक्त टाळ्या इकडच्या बाजूलाच पडल्या. एकदा आपणच हात वरती करून टाळी वाजवूया. दादा, लावणी जरी महाराष्ट्राची शान असली तर महाराष्ट्राचा प्राण हा शाहीरच आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
बोला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
तुम्हा सर्वांना माझा शाहिरी मानाचा मुजरा. दादा, एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात, तुम्हाला शाहिरी मुजरा. या देशासाठी रणभूमीवर प्राणजयाने वाहिला आणि महाराष्ट्राच्या सूरगड्यानो तुम्हालाच पाहिला. देशासाठी
ते बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, ती म्हणजे तिन्ही जगतात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणी तेज, जी म्हणजे जिजाऊ पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे या जनतेचा राजा म्हणजे माझा छत्रपती शिवाजी राजा. हे अंगात वाहणारं रक्त काय साधं नाही दादा, हे शंभू राजाचं रक्त आहे, हे शिवाजी राजाचं रक्त आहे, जगद्गुरु तुकाराम महाराजांचं रक्त आहे, हे रक्त या जिजा मातेचं रक्त नव्हे नव्हे तर स्वराज्यासाठी प्राण त्यागलेल्या प्रत्येक मावळ्याचं बहिर्जी, तानाजी, यसाजी याल्या माय ह्याचं रक्त आहे. आणि हे रक्त जर का एकवटून आलं तर त्यातून एकच आवाज येतो, हॅलो हॅलो. क्षत्रिय हादरले धाकासे शिवरायाचा, तसे संभाजी वीर तानाजी धनाजी आणि संताजी, त्या शूरवीरांनी नरवीरांनी, त्या शूरवीरांनी नरवीरांनी झेंडा के पार रोविला महाराष्ट्राच्या शूरवीरांनी. या देशासाठी रणभूमीवर प्राण दिला वाहिला, महाराष्ट्राच्या शूरवीरांनी तुम्हालाच पहिला.
माझं जगणं शाहिरी आहे, माझं बोलणं शाहिरी आहे, माझं चालणं शाहिरी आहे, माझा श्वास शाहिरी आहे. नव्हे नव्हे तर या क्षणाची मी वाट पाहतो, तो माझा ध्यास शाहिरी आहे. आणि म्हणून मग सांगतात हे छोटे शाहीर दोन.
हे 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 हा नुसता रायगड नाही तर दुर्ग राज रायगड आहे. सर्व गडांचा हा, सर्व गडांचा हा. म्हणून माझे बंधू बालशाहीर हर्षवर्धन आपल्या सुंदर एका गीतामधून सांगतात, या राजधानीवरती.